आमदार बच्चू कडू यांच्या आंदोलनाने सरकार हडबडले. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात मंत्रालयात बैठक. माननीय बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना घ्यावी लागली दखल. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात बच्चू भाऊ सोबत बोलावली दिव्यांगांच्या व इतर मागण्याबाबत मंत्रालयात बैठक. रायगड पाचाड येथे माननीय राज्यमंत्री बच्चू कडू यांचे दिव्यांगांना 6000 रुपये पेन्शन मिळावी या मागणीसह विविध प्रलंबित मागण्याबाबत सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शुक्रवार दिनांक 21 ते रविवार दिनांक मार्च 23 पर्यंत अन्नत्याग आंदोलन सुरू होते. या आंदोलनाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील दिव्यांग कार्यकर्ते व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित राहिलेले पाहून राज्य सरकारला या आंदोलनाची तात्काळ दखल घ्यावी लागली. या ठिकाणी शासनाकडून जिल्हाधिकारी रायगड, मुख्य कार्यकारी अधिकारी रायगड, जिल्हा पोलीस प्रमुख रायगड यांना आंदोलनस्थळी पाठवून माननीय बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. यावेळी उपस्थित आंदोलकांच्या भावनांचा उद्रेक लक्षात घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी फोनवरून माननीय बच्चू भाऊ व आंदोलकांशी बोलून आंदोलन स्थगित करण्यासाठी विनंती केली. तसेच एप्रिल महिन्यात माननीय बच्चू भाऊ सोबत दिव्यांगांच्या मागण्याबाबत मुंबई येथे मंत्रालयात व्यापक बैठकीचे ठोस आश्वासन देण्यात आले. यावेळेस कोल्हापुरातून माननीय श्री समाधान हेगडकर, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी श्री आशिष शिंदे, कोल्हापूर शहराध्यक्ष, श्री दादासो सुतार, जिल्हा संपर्क प्रमुख, श्री आदित्य कांबळे, करवीर तालुका अध्यक्ष, श्री विकास गायकवाड, प्रहार न्यूज संपादक, श्री आनंदा वाणी, श्री प्रल्हाद माने, श्री मार्तंड कांबळे, केदार सुतार, सुनील पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी आशिष शिंदे, कोल्हापूर.
आता जी आपलं जी काही जिची दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चूभाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल, एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिले 1-2 तारखेला घेतली तर फार चांगलं होईल.
हा, शक्यतो मी 1-2 तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या हप्त्यात करू?
फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाच्या.
हो, नक्की.
सरकारतर्फे देण्यात आले.
खरं तर जिजाऊच्या समाधीचं दर्शन घेऊन रायगडाच्या सावलीत आज शहीद दिनाच्या दिवशी हे उपोषण सांगता होतं. भरत सेठ, योगेशजी कदम, काल मुख्यमंत्र्यांनी जो फोन केला, शिंदे साहेबांनी केला, त्यांचे शब्द निश्चितच या भूमीत प्रमाण ठरेल आणि त्यांनी आल्यामुळं आम्हाला निश्चितच हे बळ आमच्या सर्व आंदोलनाला भेटलं आहे आणि या बळातून माझा दिव्यांग, माझा शेतकरी बांधव निश्चितच आश्वासित आणि त्याला कुठेतरी आनंद भेटेल. त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळं आज आम्ही आमचं आंदोलन इथं स्थगित करतो. आणि दोन या गोष्टी घडल्या इथे, एक तर अन्नत्यागही होतं आणि दुसरं रक्तदान पण झालं. ज्या भूमीत रक्त सांडून संघर्षाची नवीन पहाट निर्माण केली आणि संघर्षातून पुन्हा रयतेकडे जाण्याचं काम मार्ग छत्रपतीनं केला, त्याच भूमीमध्ये आज रक्तदान करून भरत सेठनी दिलेला हा शब्द आम्ही प्रमाण समजतो. आणि 2-3 तारखेला खरं तर आमच्या सगळ्या मागण्याला एक वेगळ्या प्रकारची आशा आम्हाला तिथे आहे, त्याला मंजुरात भेटेल आणि आनंदानं हा दिव्यांग शेतकरी नांदेल. कारण इथं दिलेला शब्द हा रायगडाच्या पायथ्याशी या मातीत दिलेला शब्द आहे, तो शब्द खोटा ठरणार नाही असं नक्की मला खात्री आहे. आणि मग आजचं आंदोलन गेल्या 3 दिवसाचं, माझा दिव्यांग बांधव कानाकोपऱ्यातून गडचिरोलीपासून तर प्रत्येक ठिकाणाहून इथं आला स्वतःच्या पैशानं, त्यांचाही मी आभार मानतो, त्यांना मानाचा मुजरा अर्पण करतो. आमच्या तानाजी मालुसरेंचे वंशज ताई इथे आलेले आहेत. अनेक चांगल्या गोष्टी इथे घडल्या. या भूमीला आम्ही कधी विसरणार नाही. हे 3 दिवस मला रायगडाच्या पायथ्याशी राहता आलं, याच्यासारखं भाग्य नाही आणि या भाग्यामध्ये माझं खऱ्या अर्थानं दिव्यांगाचं भाग्य उजळेल अशा अपेक्षा.